नमस्कार, मी तानाजी पिंपळे. अ, उद्या चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्था या अंतर्गत चालू असलेले अ, लिटल फ्लॉवर स्कूल या शाळेचे वार्षिक अ, स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. मी आपण सर्वांना या वार्षिक अ, स्नेह संमेलनानिमित्त या मुलांचा कलागुण पाहण्यासाठी आपल्या सर्वांना अ, आमंत्रित करत आहेत. उद्या सायंकाळी ठीक साडेसहा वाजता आपण या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी, या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी अवश्य यावे. आता साडेसहा वाजता महाराष्ट्र संत विद्यालय तेर येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपल्या संस्थेकडून सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या विषया क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांना जिजाऊ पुरस्कार देण्याचं प्रायोजित आहे. यावर्षी हा पुरस्कार तालुकास्तरीय असले कारणाने या पुरस्काराचं वितरण सुद्धा उद्याच्या कार्यक्रमात होणार आहे. त्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती किंवा ज्यांच्या हस्ते हा अवॉर्ड द्यायचे त्या आहेत सन्मा सन्माननीय संयोजनीताई ओमराजे निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते या अ, सोहळ्याचा उद्घाटन सोहळा आणि अ, जे जिजाऊ पुरस्कार वाटप आहे ते त्यांच्या हस्ते केलं जात आहे. मी तुम्हाला आव्हान करतो पुन्हा एकदा की आपण या प्रेरणा सामाजिक संस्थेच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे जे उपक्रम राबवले जात आहात त्यापैकीच हा एक उपक्रम आहे. आपण या उपक्रमाचा अवश्य आनंद घ्यावा. यासाठी आपण अवश्य उद्या चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी ठीक साडेसहा वाजता महाराष्ट्र संत विद्यालय तेर येथे उपस्थित राहावे.
गेल्या वर्षी काय उपक्रम होता?
गेल्या वर्षी हा स्थानिक लेवलला आम्ही जिजाऊ पुरस्कार वाटप केलेला आहे. स्थानिक लेवलला ज्या महिला उत्तम अं, चांगल्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांना एक अ, ताकद द्यावी, त्यांना एक आत्मबल निर्माण व्हावं याच्यासाठी त्यांना जिजाऊ पुरस्कार दिला होता. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी ज्या महिला सॉरी ज्या मुली शाळेमध्ये दुरून चालत येतात, लांबून तीन अ- अडीच तीन किलोमीटर इतक्या लांबून, चार किलोमीटर एवढ्या लांबून, अशा तीन ते चार मुलींना आम्ही सायकल वाटप केलं होतं. त्याचप्रमाणे संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो. समजा आता मागील काही दोन तीन वर्षापासून अ, जे अ, काकाच्या मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातोय, त्यामध्ये संस्थेचे विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी नोंदवतात. घाट स्वच्छता मोहीम आहे, वृक्ष संवर्धन, अ, त्यानंतर अ, वृक्षारोपण, स्वच्छता अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही सध्या राबवत आहोत. त्यापैकीच अ, उद्याचा चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचा शाळेचा अ, स्नेहसंमेलन कार्यक्रम आहे. यासाठी मी सर्वच प्रेक्षकांना आवाहन करतो की आपण उद्या या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.